नमस्कार मित्रांनो, अनेक लोक विचारतात शेअर्स घ्यावेत का म्युच्युअल फंड? चला तर मग फरक जाणून घेऊया. शेअर्स यामध्ये तुम्ही थेट एखाद्या कंपनीत भागीदार होता, पण कंपनी निवडायची संपूर्ण जबाबदारी तुमचीच असते. त्यामुळे जोखीम असू शकते, पण नफा देखील मोठा होऊ शकतो. आणि म्युच्युअल फंडमध्ये अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करून तज्ज्ञ वेगवेगळ्या शेअर्समध्ये किंवा बॉन्ड्समध्ये पैसे गुंतवतात. त्यामुळे जोखीम विभागली जाते. यामध्ये अनेक शेअर्स असल्याने सरासरी नफा होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर शेअर्स म्हणजे स्वतः ड्रायव्हिंग करून प्रवास करणे आणि म्युच्युअल फंड म्हणजे ड्रायव्हर ठेवून प्रवास करणे. शेअर्स की म्युच्युअल फंड हे तुमच्या उद्दिष्टांवर आणि ज्ञानांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला मार्केट समजत नसेल, वेळ नसेल तर म्युच्युअल फंड अगदी योग्य आहे. पण मार्केट समजून अभ्यास करायला आवडत असेल तर नक्कीच शेअर्स निवडा. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.